राशी.
व्यायामचं साहित्य आहे.
व्यायाम करते परी.
मग
तिकडे पकडा, तिकडे पकडा. राशी.
ते लागल हँडल तोंडाला देतो. बोट आली बघ तिकडे.
ए इकडे बाळा.
अरे बोट, अरे अरे अरे
राशी. इकडे पळून चाललंय कसं. हळू पळायचं बाळा राशी.
हा शालिनी पॅलेस आहे आणि त्याच्यासमोर बरोबर रंकाळा आहे.
काय ग, बोल. हा कुठला पुतळा?
पारंपरिक बाईचा पुतळा, जात्यात
पारंपरिक जात्यावर दळणारी बाई.
स्टॅच्यू आहे फक्त.
आणि हे कोणता एवढा?
ते खेळतात पोरांनी. मग मग वेगळे अरवी समोर.
राशी हंबा ब.
मला इथं बसवा की ह्याच्यावर, कोणत्यावर?
हंबा बस.
हात लावला फोटो.
राशी घाबरू नको, खोटी हंबा आहे ती बाळा.
अगं सोड सोड सोड. इकडे इकडे माझ्या ये. अगं इकडे की दाखवतो.
स्टॅच्यू स्टॅच्यू बाळा, स्टॅच्यू.
बसवा की मला.
काय करणार आहेस? आंघोळ. आंघोळ ह्या पाण्यात करायला नसते बाळा. इकडे चला.
नको ते घेऊ नको ते छान.
दीदी, तू आपला असा ड्रेस सांभाळा. आज तोंडावर पडशील, दात पडतील पुढचे, लक्षात ठेव. बस ठीक आहे, देखील येतो.
छत्री घे ना परी. हा ना, अशी अशी कर कर.
के
160 होता.
कर कर, पटकन कर.
मी एवढं काय?
दाब ना, दाब बाळा पहिला तेवढं.
होता, आता नाही. आता वाटण्या झाल्या त्यांच्याकडे त्यांच्या.
नाही का? होय का?
वांद झाले. पहिला मंदिरांचे जे
पाऊस येणार आहे बाळा. हम्म.
ठीक आहे ना.
इथं बसायचं मी या जा.
पप्पा,
कुठं बसला आमच्या इकडं?
पप्पा, खाल्ल्या पण ते आम्ही सर्कस. बाबा, मी काय सर्कस आणि सर्कस.
चला चला पुढं राशी, पुढं पण बाग आहे, ये बघायला राशी.
बाप्पा, एवढ्या माणसं अंधारात बसले आणि तुम्ही टॉर्च लावून बसलायसा.
मग काय?
अगं ते भेळसाठी टॉर्च लावलाय ना बाळा.
ग्लास कधी नाही हे ना.